नमस्कार, मी अंकुश वाघ, पुमा क्रॉप केअर प्रतिनिधी, परभणी जिल्हा. अ, आपण आलो आलेलो आहे प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत. म्हणजे यांना आपल्याला प्रगतशील शेतकरीच म्हणणं लागेल, कारण की मुंबईला राहून इथे हळदीचं उत्पन्न क कानड ह्या गावी घेते, अ, जिंतूर तालुक्यामध्ये. अ, आपल्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या शेतकऱ्यांना तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुमित मधुकर डोंबे, राहणार कानडगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
अ, सुमित सर आहे आपल्यासोबत. हे प्रॉपर म्हटलं तर इथलचेच आहे, अ, मुंबईला राहता. अ, आपलं हळदीचं क्षेत्रफळ किती आहे?
जवळजवळ चार एकर क्षेत्रफळ आहे आपलं.
अच्छा.
लागवण आपली ही पंधरा जूनची आहे. टिल डेट जे आपण ज्यांच्यामार्फत आपण ही हळदीचे औषधं किंवा वॉटर सोल्युबल खतं, ते आपले अंकुश सर आहेत. त्यांच्यामार्फत आपण त्यांनी जे नियोजन सांगितलं त्याप्रमाणे आपण हळदीला प्लॉटला औषध देत गेलो आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्याही म्हणजे माझ्याही बुद्धीला जेवढं ज्ञान आहे त्या हिशोबाने मीही दिलेत आणि त्यांचंही मार्गदर्शन मला राहिलेलं आहे. त्याच्यामुळे आज तुम्ही हा प्लॉट बघू शकाल. टिल डेट म्हणजे आजपर्यंत हा प्लॉट हिरवाच आहे. याच्यावर पिवळेपणा आला तरी मला अंकुश सरांनी काही गोष्टी सांगितल्या, मी माझ्याही पद्धतीने वापरल्या. त्यांनी जे मला आजपर्यंत मार्गदर्शन दिले त्या हिशोबाने तुम्हाला हा रिझल्ट दिसत आहे.
अ, जसं की आपण हे मागचे फोटो आहे अ, दाखवायले, तर मागच्या अगोदर आलतो आम्ही पंधरा वीस दिवसा अगोदर, तर प्लॉट आपला पिवळा पडेल होता आणि फुटवे वगैरे पण कमी होते.
बरोबर. येस.
तर जसं मी तुम्हाला रिक्वायरमेंट केलं तर की बारा एकसष्ट, नंतर एक आपलं पुमा क्रॉप केअरचं जबरा ड्रीप म्हणून बकेट आहे, तर जबरा ड्रीप प्लस सहा पर्सेंट फेरस हे तुम्हाला सोडायला सांगितलं होतं.
जबरा. बरोबर. सोडायला सांगितलं.
अं, यांच्या जमिनीचा म्हणजे जी हळद होती ती पिवळी पडत होती. तर त्यानंतर आपण तुम्हाला स्प्रेमध्ये जसं हायटॉप आणि हायटॉप गोल्ड आणि बी एस एफ कंपनीचं प्राईझर बुरशीनाशक, तर हे आपण फवारायला लावलं होतं.
फेरस दिलं बारा टक्के. येस. बुरशी, येस, बुरशीनाशक.
त्यानंतर अं, काय तुम्हाला रिझल्ट आले?
रिझल्ट तर आपल्या पानांमध्ये हिरवेपणा आला, म्हणजे हळद हिरवी झाली आपली.
हम्म, हम्म.
सेकंड थिंग, जबरा ड्रीप मायक्रोन्युट्रिएंट दिल्यामुळे आपल्या प्लॉट हा एक महिन्यानंतर आप ते दिल्यानंतर एक महिन्यानंतर पर्यंत काहीच दिलं नाही, त्याचा रिझल्ट आपल्याला हा दिसतोय. हिरवेपणा आपल्या याच्यामध्ये जाडी आणि फुटव्यामध्ये पण वाढ झालेली दिसते आपल्याला. आणि सरांनी सजेस्ट केलं होतं बारा एकसष्ट झिरो सोबत तुम्ही तुमची जमीन जी आहे आपली सध्या ती थोडी चोपणे रान आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्यांनी फॉस्फरिक ॲसिड वगैरे सोडण्यासाठी सजेस्ट केलं होतं, आपण तेही दिलं. त्याच्यामुळे आपले बेड भुसभुशीत झाले, जेणेकरून आपला माल हा खाली पोकण्यासाठी खूप मदत होते फॉस्फरिक ॲसिडची.
अं, जवळपास अं, किती एकर क्षेत्र आहे आपलं हे?
चार एकर आहे.
चार एकर क्षेत्र आहे. कुठं तुम्हाला असं कर
प्रयत्न करताना चुका होणारच आणि चुकांमधून येणार तो अनुभव. कारण वय सारखं असू शकतं, अनुभव नाही.
संघर्ष आहे जरी पावलाना, गरजून सांगू हो.